दारुड्याची दारू पिण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. अशीच एका दारुड्याची कथा तुम्हाला सांगतो. त्या दारुड्याला काय करायचं सवय असते, नेहमी तो संध्याकाळी जेवल्यावर दारू पितो. त्याच एक कविता लिहिली, तसे सांगतो तुम्हाला. मला दारू अजून चढत नाही. दारू पिण्याची माझी स्पेशल सिस्टीम आहे. दारू प्यायची असल्यास संध्याकाळी झोपण्यापूर्वी पितो. बायको पलंगावर गाढ झोपलेली असते. मी हळूच माझ्या खोलीत जातो, कपाटातून बाटली काढतो, कपाटीवरचा ग्लास घेतो, बाटलीचं बूच काढतो, बाटलीतील दारू ग्लासात ओततो, बूच लावतो, बाटली कपाटात ठेवून टाकतो, ग्लासातील दारू पिऊन मोरीत जाऊन ग्लास धुवून टाकतो, ग्लास कपाटात ठेवून देतो. हळूच बायकोच्या खोलीत डोकावून पाहतो, बायको गाढ झोपलेली असते. बघितलं, या कानाची खबर त्या कानाला नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने मी पुन्हा उठतो, बाटली आणि ग्लास घेतो, बाटलीला दारू ग्लासात ओतून घेतो, ग्लासातील सगळी दारू पिऊन टाकतो, मोरीत जाऊन ग्लास ठेवून टाकतो, बाटलीला बूच लावून बाटली कपाटावर ठेवून टाकतो. हळूच बायकोच्या रूममध्ये डोकावून पाहतो, बायको पलंगावर गाढ झोपलेली असते. बघितलं, या कानाची त्या कानाला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने मी पुन्हा उठतो, बाटली आणि ग्लास घेतो, बाटलीतील दारू बायकोच्या पलंगावर जाऊन पिऊन टाकतो, ग्लास फळीवर जाऊन धुवून टाकतो, हळूच बायकोच्या कपाटाला बूच लावतो आणि हळूच बायकोच्या रूममध्ये डोकावून पाहतो, बायको पलंगावर गाढ झोपलेली असते. बघितलं, या कानाचा त्या कानाला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने मी पुन्हा उठतो, बाटलीतील बायको घेतो, बायकोतील दारू कपाटात जाऊन पिऊन टाकतो, ग्लास बायकोच्या कपाटात जाऊन धुवून टाकतो, हळूच बायकोच्या कपाटात डोकावून पाहतो, बाटली कपाटावर गाढ झोपलेली असते. बघितलं, या बाटलीचा त्या बाटलीला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही. थोड्या वेळाने मी पुन्हा उठतो, बाटली आणि कपाट घेतो, कपाटातली बायको मोरीत जाऊन धुवून टाकतो, मोरीची बायको पिऊन टाकतो, हळूच कपाटाच्या बाटलीला डोकावून पाहतो, बायको मोरीत गाढ झोपलेली असते. बघितलं, या बायकोचा त्या बायकोला पत्ता नाही आणि दारू मला अजून चढलेली सुद्धा नाही.